अमृतवाहिनी बँकेचा आजचा हा कार्यक्रम होतो आहे. एक सुंदर कार्यक्रम असं वर्णन त्याचं करावं लागेल. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. आश्वी बुद्रुक येथे या बँकेची शाखा झाली पाहिजे म्हणून विजय हिंगेंचा आग्रह सातत्यानं अनेक काळाकरता होता, परंतु शाखा मिळणं ही सोपी गोष्ट नसते. अनेक अडचणी असतात, रिझर्व्ह बँकेच्या अडचणी असतात, त्या सगळ्या पार करून आश्वी बुद्रुक येथे शाखा ही सुरू करण्यात आलेली आहे आणि आज तिचं रितसर पद्धतीनं उद्घाटन आपण करतो आहोत. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की एक अत्यंत चांगली शाखा म्हणून पुढच्या काळामध्ये तिचं नाव हे राहणार आहे. अमृतवाहिनी बँकेचं कामकाज हे चाललेलं आहे. सुधाकरराव जोशी हे खरं आहे की युनियन बँकेमध्ये ते होते, मोठे अधिकारी होते. बँक चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप अडचणीतून बँक चालवावं लागते. कर्ज मागणारा येत असतो दहा वेळा, तर शंभर वेळा पुन्हा परत फेडी करतात, त्याच्याकडे जावं लागत असतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि याच्यातून शेवटी कार्यकर्ते, राजकारण हे सगळं असतं, त्याच्यातून बँक व्यवस्थित चालवणं ही तर खूपच कठीण गोष्ट असते. म्हणूनच एक अधिकारी की ज्यांना रिझर्व्ह बँकेचे नियम आणि कानून हे माहिती आहे, वेळ प्रसंगी मतं मागायचे नसल्यामुळे नाही म्हणू शकतात, असं माणूस आम्ही शोधून काढलेलं आहे. खरंच तुम्हाला सांगायचं म्हणजे ते नाही म्हणता आलं पाहिजे, नाही तर मारामारी करून आला बुथवर, दुसऱ्या दिवशी मला त्या पाच लाखाचं कर्ज काय खाऊन नाही म्हणता येत, पण त्यांना नाही म्हणतात, त्यांना काही मतं मागायचे नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे ही बँक आहे. खूप पाचशे कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट आहेत. अत्यंत काळजीपूर्वक व्यवस्थित पद्धतीनं ही वाटचाल त्या बँकेची चालू आहे. मी आपल्याला आणखी एक सांगेल की राहता बँक झाली पाहिजे, राहतेला सुद्धा शाखा. हे दोघांनी इथे rajendra pipada यांनी बी प्रभावतीताईंनी सांगितलं की तिकडं राहत्याला शाखा, लवकरच आपण राहत्याच्या शाखेचं सुद्धा उद्घाटन करू, हे या निमित्तानं इथे मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. आणि आज या बँकेला त्यांच्या सर्व संचालक मंडळाला सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी वर्ग, संचालक मंडळ यांना शुभेच्छा देतो की ही बँक आणखी चांगल्या पद्धतीने चालव. खरं आजचा कार्यक्रम बराच राजकारणावर गेला. मी आपल्याला एवढंच सांगेल की या भागाचं प्रतिनिधित्व पंच्याऐंशी नंतर दोन हजार नऊ पर्यंत मी पंचवीस वर्ष इथे आमदार म्हणून राहिलेलो आहे. पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष म्हणजे कमी नाही. आज पोरग जन्माला आलं तर ते लग्नाला येतं पंचवीस वर्ष. पंचवीस वर्षाचं प्रतिनिधित्व मी केलं. या सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. प्रचंड दबाव, दहशत सगळं असताना ज्यावेळेस मताची वेळ यायची त्यावेळेस भक्कम मतं आपल्याला द्यायचे, अशी आश्वी बुद्रुकचं हे सगळे गाव आपल्याला आहे.
खूप चांगल्या पद्धतीने मतदान करायचे, अडचण काही नसायची. राजकारण खूप होतं, होतं विरोधक नव्हते असं नाहीये, परंतु राजकारणाचे विरोधक असले तरी आपण त्यांची सुद्धा कामं केली. त्यांना का मतं मला द्यायचे सगळे, जरी विरोधात होता तर गरज लागली तर मी त्याच्या पाठ त्यांच्या पाठीशी राहायचो. उमरी बाळापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलेलं आहे, तुम्हाला सांगतो. चिखलापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलं. विरोधी गटात ताकद असले गाव सगळी कमिटी वेगळी, पण म्हटलं पोरं कोणाचं शिकणार, मुलं कोणाचं शिकणार, आपली मुलं शिकणार, असेल कमिटी वेगळी, असेल संस्था वेगळी, संस्था सुद्धा वेगळी, पण आणायचं मी मंजूर करून आणलं. अनेक पाणी पुरवठा योजना आता सुद्धा मी इथल्या या मंजूर करून आणल्या. मागच्या अडीच वर्षाच्या काळात जी संधी मिळाली त्यामध्ये इकडच्या योजना मी मंजूर करून आणल्या. कारण काय, ज्यांनी पंचवीस वर्ष आपल्याला मतदान केलं, प्रेम दिलं, अशा लोकांना आपण मतदान अजून परतफेड केलीच पाहिजे या भावनेनं मंजूर त्या केल्या. असं आहे की मला मतदान करायचे विरोधक असले तरी का करायचे याला कारण असं, कधी एक एक कारण एक गोष्ट सांगायची अशी या परिसरामध्ये की तुम्ही विरोधक होते म्हणून तुमचं असं जिरवायचा प्रयत्न केला, असं एक एक उदाहरण सांगायचं, एक उदाहरण सांगायचं फक्त, जास्त मागत नाही मी, एक उदाहरण मागतोय तुमच्याकडे. तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवानडवी केली, प्रपंचामध्ये तुमचे हात घालून कसं विस्कटल याचा प्रयत्न केला, असं एकही उदाहरण दाखवता यायचं नाही म्हणून लोक मला मत द्यायची, हे तुम्हाला सांगतो. राजकारण करण्याची पद्धत असते, एक प्रेमानं सुद्धा राजकारण होऊ शकतं, विकासाचं राजकारण होऊ शकतं, चांगलं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यानंतर सुद्धा राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे, हे मी सांगेल. कुणी जर म्हणत असेल दहशतीने आम्ही राजकारण करू, जिरवाजिरवीने राजकारण करू, तर ते राजकारण फार काळ चालत नाही. खोट्या केसेस हे आता हिंगेने इथं आता सांगितलं, त्याला अँटिसिपेटरी बेल घ्यायला बघा, पेट्या आणून टाकल्या, पेट्या आणून टाकल्या आणि त्या पेट्या म्हणे यांनी आणल्या, ते सगळं खोटं उघडं पडलं अख्खं. पण तू पळापळी झाली, हिंगेला अँटिसिपेटरी बेल घ्यायला आणि त्यांना अँटिसिपेटरी बेल घ्यायला, पण गावानं अशी गाव बुद्रुकला माहिती होतं शंभर टक्के सगळ्यांना का ही केस खोटी आहे, आणि म्हणून इथले सुद्धा जे विरोधक असतील ते म्हटले की नाही हे चाललं, हे चुकीचं चाललं असं म्हणणारे आश्वीचे लोक आहेत, हे वैशिष्ट्य इथलं हे चुकीचं चाललेलं आहे हे म्हणणारे हे लोक आहेत. आपण पाहतो की मी योजना अनेक पद्धतीने आता सांगतोय की आता उमरी बाळापूरचा सरपंच आला, त्यावेळेस सरपंच वेगळे असायचे ना, म्हणून त्या सरपंचाची नडवानडवी, त्यांचं सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न, सभासद सदस्यांचा सदस्यत्व कसं जाईल असा प्रयत्न आपण कधी केला नाही, उलट त्यांना मदतीला जात असायचं. आता उमरीचा सरपंच वेगळा म्हणून पाणी पुरवठा योजना बंद करून, बरोबर चालू करू वाचा, हा बंद आहे. अश्विनी पाणी पुरवठा योजनाला इतका त्रास झाला मध्यंतरी मागच्या याच्यात सुद्धा, का तर सरपंच वेगळा. ही ही काही पद्धत नाही. निमगाव आता काय चाललंय बा, ते ताई आहे आमची बसली दोन होते. हा शेडगावला तसंच. म्हणजे लोकांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा जे गोड पाणी मिळावं, चांगलं पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, ही जी योजना असते तिच्यात सुद्धा राजकारणाचं विष ज्यावेळेस माणसं कालवतात हे लोक विसरणार नाही. तुम्हाला सांगतो, तुमचं कुणीच राहणार नाही असं असेल तर पाणी तर सगळे पिणार होते, त्यांना पाणी मिळालं नाही. ही ही राजकारणाची दुर्दैवानं पद्धत या भागामध्ये सुद्धा पाहावयास मिळते. हे काही चांगलं राजकारण नाही. आणि खरं सांगतो मी तुम्हाला, आम्ही जिथं जातो तिथं सकारात्मक राजकारण करतो. आपण बेत पाहू म्हणला, भिंगे म्हणले बेत पाहू आला पाहू ना, बेत पाहू, परंतु बेत असा पाहू का त्यांना लाज वाटली पाहिजे. इकडं उद्योग चालू केले मंत्री झाल्यावर, म्हणून आम्ही काही वाईट करायला नाही गेलो. दहा वर्ष साखर कारखाना, गणेश कारखाना त्यांनी घेऊन ठेवला होता. दहा वर्षामध्ये नीट चालवला नाही, कारण त्यांना एकच कारखाना फक्त चालवायचा होता. राहुरीचं तेच झालं. राहुरीचं माहिती आहे तुम्हाला का, राहुरी तर एकदा तर बॉयलरमध्ये साखर पडायला लागली, म्हणजे इकडे कशी काय बॉयलरमध्ये साखर? तेवढे साहेब तुम्हीच येऊन सकाळीच सांगायचे की इकडून इकडं हाताने जोडा, तुमचं तर काही संबंध नसताना. गणेश कारखाना दहा वर्ष एकदा नीट का चालत नाही? लोकांना फक्त आवाहन केलं की आम्ही मदत करू, आमचं मार्गदर्शन राहील, तुम्हीच चालवायचा, आमचं मार्गदर्शन राहील. लोकांनी हजारोच्या मताधिक्याने विजय केला आपल्याला गणेश कारखान्याचा. सहा सात केसेस आहे आता, पण सुप्रीम कोर्टामध्ये केसेस आहेत तुम्हाला. रोज एक गाडी पळतीये, माणसं पळते, ते केसेस मागे झंझट लावायचा कार्यक्रम त्या गणेश कारखान्याच्या मागे, ज्याच्यामध्ये सभासदाचं शेतकऱ्याचं हित आहेच, पण त्याच्या पलीकडे जाऊन तिथल्या कामगाराचं हित आहे, तिथल्या व्यापाऱ्याचं आहे. तिथं फार पानपट्टीवाला असतो, तिची पानपट्टी सुद्धा वर्षभर चांगली चालली, कारण आम्ही गणेश कारखाना चालवला. तेव्हा आपल्या हाता हातगुण म्हणा किंवा भावना आपली चांगली इतकी की गणेश कारखाना चालू केला, ऊस इकडून घातला, साखर तिकडे निघाली, दोन लाखाचं त्या चेअरमन हे सगळे बसले.
डॉक्टर बाळासाहेब थोरातांचा.
आम्हाला कर्ज मिळू दिलं नाही, आम्ही इकडून तिकडून असेच पैसे गोळा करून चालवला. विवेक कोले होते आम्हाला सहकार्य, इकडून तिकडून पैसे गोळा करून चालवला, दोन लाखाचं गणित केलं, पेमेंट व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित केलं. आता आता फक्त बँकेचं कर्ज मंजूर केलं तरी त्याला शंभर अडचणी, अजून मंजूर नाही, अजून ते पैसे द्यायला तयार नाही, अडचण. मी स्वतः कर्डिलेला सुद्धा भेटलो तर अरे बाबा असं इतकं वाईट वागू नका, राजकारण करण्याची पद्धत नाही. तुम्हाला सुद्धा नाही, प्रवरीला सुद्धा माधवराव चेअरमनशिप त्यांच्याकडे असताना सुद्धा आम्ही दिलं कर्ज.
का शेवटी हे जनतेचं आहे, सभासदांचं आहे, त्यांच्या हिताकरता करतो आपण. नुसतं सभासद नाही तर जनतेच्या हिताकरता असतं, तिथल्या कामगाराच्या हिताकरता असतं, तिथला व्यापारी उद्यम सगळं चालतं. पण अजून काय ते कर्ज द्यायला तयार नाही. ही अवस्था आहे. म्हणजे तुमच्या हिताचं, तुमच्या मतदारसंघातल्या सभासदांचं, शेतकऱ्याचं, कामगाराचं, गोरगरीब माणसाचं, व्यापाऱ्याचं ज्याच्यात हित आहे त्याच्यात त्याला सुद्धा आडवा येण्याची पद्धत ही अजब पद्धत आम्ही पाहतोय. आम्ही फक्त चालवायलाच गेलो होतो, आम्ही कुठं वाईट करायला गेलो होतो. आम्ही चालवला वर्षभर चांगल्या पद्धतीने. आता अडचणी करायचा आणखी प्रयत्न चाललेला आम्हाला सगळ्या दिसतो. हे सगळं चित्र आहे. एका बाजूला राजकारण करण्याच्या दोन पद्धतीतली आपली पद्धती आहे. आपण चांगलं काम करायचं, लोकांचं भलं करायचं, त्याच्या जीवनात आनंद निर्माण करायचा आणि त्याच्यातून त्याच्या त्याच्यातून मतं मागायची आणि आनंदानं घ्यायची आणि ते आनंदानं देतात. ही ही पद्धतीचा फरक आहे. आता आणखी खूप गोष्टी आहेत, त्या गोष्टी बोलायला अजून वेळ आहे आपल्याकडे. अजून सगळ्या दरवेळा साधी केस सांगतो. मालुंज्याची एक केस आहे, आता जास्त सांगत नाही. मालुंग्याच्या दोन एकर शेती असणाऱ्या एका शेतकऱ्याने जमीन सपाट केली. जमीन सपाट केली याच्यामध्ये गहू खरेदीचा काही संबंध नसतो. त्यांनी माती उचलली नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. जमीन सपाट केली, त्याला दंड त्याला दंड करण्यात आला का तू गहू खरेदी उचललं, आणि किती दंड करण्यात आला? मालुंजा पुढे आले का नाही कुणी? हा, सत्तावन्न लाखाचा दंड दोन एकराच्या कोरडवाहू शेतकऱ्याला सत्तावन्न लाखाचा दंड करण्यात आला. तेवढ्यावर भागलं नाही, तो त्याच्या त्या दोन एकरा इस्टेटीवर सरकार म्हणून लावलं सत्तावन्न लाखाचं येणं. तेवढ्यावर भागलं नाही तर त्याचा लिलाव लावला. त्या गरीब शेतकऱ्याला दोन एकराचा शेतकरी कोरडवाहू, त्याचा लिलाव लावला. तेवढं झालं नाही, लिलाव लावून पुकारून अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, अधिकारी तिथे गेले, लिलाव पुकारायला सुरू केला. घेणारा तिथलाच वाळू माफिया, ते लिलाव घ्यायला वाळू माफिया तिथं हजर. त्या शेतकऱ्याला चक्कर येऊन बेशुद्ध पडला तो. त्याचा संसाराचा प्रश्न होता, त्याचा प्रपंच होता, त्याचे मुलं बाळ होते. घाबरा झाला, बेशुद्ध पडला. मग पळापळी झाली. अरे हा काही झालं तर मग काय होईल आपलं, तरी ही सगळी खोटी केस उघडी. किती वाईट वागायचं याला पद्धत असते काहीतरी. राजकारण करता तुम्ही जीवनाशी खेळता, प्रपंचाशी खेळता, त्याचं वाईट करायचा प्रयत्न करता. त्याला लोक एकच दिवस पाहतात मतदानाचा, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
चिट अरे हे इथं आपल्याला खूप गोष्टी आहेत, अजून काळोख होत आहे, त्यामुळे फार काय बोलायचं कारण नाही. आपल्याला एकत्रित राहावं लागेल. चांगलं दोन महिन्यापूर्वी पिंपरी निर्मळच्या माजी उपसरपंच घोरपडे ताईंना त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करण्यात तुरुंगात टाकलं. ज्यावेळेस अॅट्रॉसिटी झाली त्यावेळेस ती डिलिव्हरीसाठी माहेरी होती. आता हे पहा, आता हे काय काय चाललंय, कसं चाललंय, काय कळत नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपण शेवटी जनता जागृत असते, योग्य निर्णय ते घेते, योग्य पद्धतीनं चांगल्याला मी मी म्हणणाऱ्याला अहंकार होता, गर्व झाला होता, अहंकार होता सत्तेचा, त्यांना सुद्धा जागेवर आणण्याचं काम या जनतेनं केलेलं आपल्या सगळ्यांना लोकसभेमध्ये दिसतो. आणि त्यामुळं हा अहंकार उतरवण्याची जबाबदारी शेवटी जनता योग्य पद्धतीने करत असते. मला खात्री आहे की या जनतेनं खरं तुमचा आभार मला कायम कायम मानले पाहिजे. कारण शेवटी कसं आहे, एक आमदारकी सोडली तर कारखाना तुमचाच आहे, साखर कारखाना, दूध संघ तुमचाच आहे, शेतकी संघ तुमचाच आहे, बाजार समिती तुमची आहे, पंचायत समिती तुमची आहे, बँकेत Amrut vahini bank तुमची आहे, जिल्हा बँकेला प्रति तुमचाच असतो, अठ्ठावीस गावाचाच असतो. त्यामुळे शेवटी संगमनेरची जी नाळ आहे, संगमनेरची जे बंधन आहे तुमच्याशी ते तर आहेच आहे, परंतु आपण जे संगमनेरमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ते राहत्यात आणि शिर्डी मतदारसंघातही करणार आहे. कारण माझी जबाबदारी आहे, इकडचा मतदार आहे मी, एक शिर्डी मतदारसंघ, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे. ते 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 सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आपण केल्याशिवाय राहणार नाही, ही काळजी आपण सगळेजण चांगल्या पद्धतीनं घेऊया. आजचा हा सुंदर कार्यक्रम झाला याबद्दल अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे संचालक आणि त्यांचे सगळे अधिकारी वर्ग आणि सगळ्यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. तुम्हाला आणि या या आष्टीकरांना या सुंदर कार्यक्रमाकरता आणि पुढच्या काळाकरता सुद्धा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर.